आंबेगाव तालुक्यातील बहुतेक गावांमध्ये मान्सून जोरदार बरसतोय. या पावसामुळे जनसामान्यांच्या खरीप आणि रब्बी हंगामाच्या आशा उंचावल्या आहेत. मात्र तरी देखील हा मान्सून काही ठिकाणी समस्या घेऊन दाखल झालाय. पारगाव येथील मुख्य चौक हा सध्या चिखलाचा चौक बनलाय. हा आहे पारगाव येथील मुख्य चौक. या चौकामधनं शिरूर, नारायणगाव, बेल्हे, मंचर या गावांकडे मार्गस्थ होता येतं. पण सध्या हा चौक पावसाच्या पाण्यामुळे चिखलाचा चौक बनलाय. राज्यामध्ये अल्पावधीमध्येच नावारूपाला आलेला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना याच गावात आहे. एका बाजूला नारायणगाव सारखे राज्यातील सर्वात मोठे टोमॅटो मार्केट, तर दुसऱ्या बाजूला एज्युकेशन हब म्हणून नावारूपाला येत असणारे मंचर सारखं शहर, तर येथून जवळच राज्यातील पंचतारांकित अशी रांजणगाव औद्योगिक वसाहत आहे. त्यामुळे या मार्गावरनं मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. पण या चौकामध्ये जाताना वाहन चालकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. एकतर हा चौक अरुंद आहे आणि खोलगट भागात आहे, त्यामुळे पाऊस पडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील सर्व पाणी या चौकामध्ये जमा होतं. परिणामी पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे या चौकामध्ये चिखलाचं साम्राज्य पसरलंय. कारखान्यामुळे खते, औषधे, बियाणे, शालेय साहित्य खरेदीसाठी शेतकरी गर्दी करतात, पण या चौकातील चिखल वाढत चाललाय. त्यामुळे आजूबाजूच्या छोट्या व्यापाऱ्यांवरती अनेकदा भांडणाचे प्रसंग उद्भवत असतात. तसेच चिखलाचा अंदाज न आल्यानं दुचाकी वाहनं घसरण्याचं प्रमाण देखील वाढलंय. त्यामुळे हा चौक ताबडतोब दुरुस्त करण्याची मागणी येथील स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे केली आहे.
ना खड्डे खुड्डे झाल्यामुळे ना पाणी साचते. पाणी साचल्यामुळे ना वा साईडला फळ फळावाले मच्छीवाले बसलेले असते, त्यांच्या अंगावरती गाड्या जाऊन पाणीच उडते. याच्यानंतर भांडणाचे प्रसंग उद्भवतात. त्यामुळे इथं शासनाने ना लवकर दखल घेतली पाहिजे आणि हे चौक दुरुस्त केला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. ते सगळ्या आजूबाजूला इथं जरा थोडं खड् रस्ता खाली खोल असल्यामुळे आजूबाजूचे पाणी जास्त पाऊस झाल्यानंतर इथं साचले जाते आणि पाणी चिखल तयार होतो. त्यामुळे भरपूर प्रमाणात इथं
खड्डा
खड्डा खड्ड्यामुळे पा पाण्याचं काय निचरा होत नाही.
निचरा होत नाही.
आत्ता आहे ना मच्छर मच्छर डास तयार झालेले आहे राड्या रा राड्या रुड्यामुळं. त्यामुळे आहे ना हे साथीचे आजार पसरत आहे.
शासनाने दखल घ्यावी.
शासनाने दखल घ्यावी.
संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव.